ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हेरवाड आरोग्य उपकेंद्राचं कार्य आदर्शवत, सरपंच रेखा जाधव. मानवाच्या महत्त्वाच्या मूलभूत सुविधांपैकी आरोग्य ही एक महत्त्वाची बाब आहे. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य सेवेमध्ये आमूलाग्र बदल होत आहेत. कोल्हापूर जिल्ह्याबरोबरच शिरोळ तालुक्यातही आरोग्य सेवा उत्तमपणे चालू आहे. सर्वसामान्य लोकांना आरोग्य सेवा देण्याचं कार्य अविरतपणे चालू आहे. त्यापैकीच हेरवाड उपकेंद्र हे आरोग्य सेवेमध्ये अतिशय कौतुकास्पद कार्य करत असल्याचा सार्थ अभिमान असल्याचे प्रतिपादन सरपंच रेखा जाधव यांनी केले.
जनआरोग्य समितीच्या सभेमध्ये महिला प्रसूती सेवेत महिन्यात चार प्रसूती करून उत्तम सेवा व इतर रुग्णसेवेचे कार्य केलं, त्याबद्दल अभिनंदन करण्यात आले. पुढील काळातही आरोग्य स्टाफकडून रुग्णांना चांगल्या पद्धतीने सेवा मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात आली. गटविकास अधिकारी नारायण घोलप, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपकेंद्राच्या सुपरवायझर सर्व आशाताई यांचे देखील कार्य उल्लेखनीय आहे, त्यांचे देखील अभिनंदन करण्यात आले. समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर वंदना गिरमल, आरोग्य सेविका श्रीमती मनीषा पंढरपुरे, सारिका टेळे, शिंदे सिस्टर या सर्वांचे अभिनंदन करण्यात आलं. उल्लेखनीय आरोग्य सेवेबद्दल हेरवाड ग्रामपंचायत व समस्त हेरवाडकरांच्या वतीनं ग्रामसभेतही अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. यावेळी अब्दुललाट प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी कदम, आरोग्य सहाय्यक सुभाष यादव, अनिल गवळी, उपसरपंच भरत पोवार, ग्रामसेविका पल्लवी कोळेकर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, जन आरोग्य समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.